नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी English Grammar इंग्रजी व्याकरणावरती आपण चर्चा करतो आणि त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे voice. मित्रांनो, voice या घटकावर आपल्याला बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारले जातात. ज्यावेळेस एखादा उतारा येतो, उतार्यामध्ये आपला जो ए फोर मधला जो क्वेश्चन असतो किंवा बी फोर मधला क्वेश्चन असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला व्याकरणावर आधारित प्रश्न असतात. त्यामुळे मध्ये voice आधारित आपल्याला प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. त्यामुळे आता आपण voice चर्चा करूयात. ॲक्टिव्ह voice म्हणजे काय, पॅसिव्ह voice म्हणजे काय, ॲक्टिव्ह voice पॅसिव्ह voice कसं रूपांतर करायचं, पॅसिव्ह voice ॲक्टिव्ह voice कशा प्रकारे आपल्याला रूपांतर करता येईल वाक्यांचं, त्यावरती आपण चर्चा करूयात मित्रांनो. तर जाऊयात आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना करेल, जर नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईबच नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. ओके, आता आपण जास्त बडबड न करता पुढे जाऊयात. बघा, दोन गोष्टी आहेत आपल्याकडे, वाक्य जे आहेत ती voice दोन प्रकार आहेत, ॲक्टिव्ह voice आणि पॅसिव्ह voice. बघा, याच्यामध्ये ज्या वाक्यात कर्ता काहीतरी कृती करतो त्याला कर्तरी प्रयोग म्हणतात, म्हणजे ॲक्टिव्ह voice, ज्याच्यामध्ये कर्ता पहिला येतो. लक्षात घ्या, ॲक्टिव्ह voice तुमचा कर्ता जो आहे ना तो पहिला येतो. सुरुवात जी आहे ॲक्टिव्ह voice ती कर्त्यापासून होते. जसं Rohit watch T V regularly, Rohit watches T V regularly, Rohit नेहमी टीव्ही बघतो असा याचा अर्थ होतो. ओके, आता पॅसिव्ह voice कसं होतं, ज्या वाक्यात कर्त्यासाठी काहीतरी केले जातं त्याला आपण कर्मणी प्रयोग म्हणतो. म्हणजे जिथं कर्माने सुरुवात होते, म्हणजे ऑब्जेक्टने सुरुवात होते, त्याला आपण म्हणतो पॅसिव्ह voice. उदाहरणार्थ बघा, हे पहिलं जे वाक्य जर आपण बघितलं ना, याच्यामध्ये एस आहे प्लस हा व्ही वन आहे म्हणजे व्ही आहे, व्हर्ब आहे, आणि त्याच्यानंतर टीव्ही जो येतो तुमचा ऑब्जेक्ट आहे, आणि त्याच्यानंतर मग इतर वाक्य आपल्याकडे आहे S plus V one plus O. आता इथं जर आपण बघितलं, इथं खाली जर आपण बघितलं तर याच्यामध्ये पहिला तुमचा एस येतो, म्हणजे सॉरी एस नाही ओ येतो. तुमची सुरुवात जी आहे ती ऑब्जेक्टने ऑब्जेक्ट पासून होते, म्हणजे टीव्ही is watch नंतर तुमचा व्ही येतो रेग्युलरली आणि बाय ऑब्जेक्ट तो आहे तुमचा सब्जेक्ट जो आहे तो तुमचा शेवटी येतो, म्हणजे कर्ता जो आहे तो शेवटी येतो. म्हणजे लक्षात घ्यायचं, ॲक्टिव्ह voice जर विचार केला तर ॲक्टिव्ह voice आपला कर्ता पहिला येतो म्हणून तो ॲक्टिव्ह voice, आणि कर्माने ज्यावेळेस सुरुवात होते कर्ता शेवटी येतो आपल्याला, त्यावेळेस आपण म्हणू शकतो पॅसिव्ह voice थोडक्यात साध्या भाषेमध्ये. तर आपल्याला काय येतात प्रश्न की ॲक्टिव्ह voice एखादं वाक्य दिलं जातं त्याचं पॅसिव्ह voice रूपांतर करायचं, पॅसिव्ह voice एखादं वाक्य दिलं जाईल त्याचं ॲक्टिव्ह voice रूपांतर करा. पण ते रूपांतर करत असताना काही नियम आहेत आपल्याला, तर ते नियम समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते नियम समजून घेण्याच्या अगोदर टेन्स हा जो घटक आहे, काळ, ते आपल्याला काळ समजले पाहिजे, टेन्स समजले पाहिजेत. तर टेन्स जर तुम्हाला समजून घ्यायचे असेल तर टेन्ससाठी आपण बघा या ठिकाणी एक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी टेन्सची लिंक देतो तुमच्यासोबत, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही टेन्स जे आहे ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. ओके, तर ते नंतर तुम्ही टेन्स समजून घ्या. त्या टेन्स बघितल्याशिवाय, टेन्स समजल्याशिवाय तुम्हाला ॲक्टिव्ह voice पॅसिव्ह voice अजिबात समजणार नाही. ओके, आता ॲक्टिव्ह voice आणि पॅसिव्ह voice, voice च्या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. बघा, वाक्याचा कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीमध्ये असतो.
कर्म नेहमी द्वितीय विभक्तीमध्ये असते बरं का. आता future continuous tense, present perfect continuous tense active voice च्या बाबतीत जर विचार केला तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स यांचा कर्मणी प्रयोग म्हणजे पॅसिव्ह voice होत नाहीये. बघा पॅसिव्ह voice कोणाचा होत नाही, सगळे फ्युचर कंटिन्युअस टेन्स जे आहेत ना बघा, फ्युचर कंटिन्युअस टेन्स, त्याचबरोबर सगळे फ्युचर कं परफेक्ट फ्युचर फ्युचर कं सॉरी सगळे कंटिन्युअस टेन्स जे आहेत बघा, future continuous tense, present perfect continuous tense, त्याच्यानंतर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे परफेक्ट कंटिन्युअस टेन्स जितके आहेत त्यांचा आपल्याला पॅसिव्ह voice होत नाही. आणि त्याचबरोबर फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे कंटिन्युअस टेन्समध्ये फ्युचर कंटिन्युअस टेन्स फक्त आणि बाकी सगळे परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, शेवटचे जे चार आहेत परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, शेवटचे ते तीन आहेत, त्याचं आपल्याला पॅसिव्ह voice करता येत नाही. मग पॅसिव्ह voice कोणाचं करता येतं, सगळे सिम्पल टेन्स म्हणजे simple present tense, simple past tense, simple future tense याचा आपण पॅसिव्ह voice करू शकतो. त्याच्यानंतर कंटिन्युअस टेन्स सगळे सगळे कंटिन्युअस टेन्स जे आहेत त्याचा आपल्याला करता येऊ शकतो. फक्त हा जो कंटिन्युअस टेन्स आहे फ्युचर कंटिन्युअस टेन्स त्याचं करता येत नाही आणि बाकी परफेक्ट टेन्स आहेत सगळे त्यांचा आपल्याला पॅसिव्ह voice करता येतं. तर हे आपल्याला माहिती पाहिजे. या सगळ्या काही गोष्टी छोट्या छोट्या महत्त्वाच्या आहेत. आता आपल्याला हे बघा लक्षात घ्या, पुरुषवाचक सर्वनामांची प्रथमा आणि द्वितीय विभक्ती जी आहे त्यांची रूपं माहिती पाहिजे. आय असेल तर आयचं मी होतं, वीचं अस होतं, यूचं यूच राहतं, हीचं हिम होतं, शी असेल तर हर होतं, इटचं इट राहतं आणि दे असेल तर देम होतं. आपल्याला हे माहिती पाहिजे, हा तक्ता हा चार्ट माहिती पाहिजे आपल्याला ऍक्टिव्ह voice चं पॅसिव्ह voice मध्ये रूपांतर करत असताना किंवा एखादं वाक्य पॅसिव्ह voice मध्ये लिहित असताना. ठीक आहे, आता बघा पुढे, आता या ठिकाणी आपण हे महत्वाचे रूल्स, महत्वाचे नियम जे आहेत ते आपण समजून घेऊयात, त्या दिशेने आपण जाऊ. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, हा चार्ट खूप महत्वाचा आहे, हे चार्ट महत्वाचे आहेत. आता बघा simple present tense, simple past tense, simple future tense यांची जर का वाक्य असतील तुमची ऍक्टिव्ह voice मधले बरं का, ऍक्टिव्ह voice मध्ये तुमच्याकडे सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल, सिम्पल पास्ट टेन्स असेल, सिम्पल फ्युचर टेन्स असेल ऍक्टिव्ह voice मधलं, तर त्याचं पॅसिव्ह voice कसं होतं हे आपण प्रत्येक वाक्य आणि वाक्य समोर घेऊन बघूयात. पहिलं बघा, शी सिंग्स अ सॉन्ग, बरं का, she sings a song, okay. सगळ्यात पहिली गोष्ट, मला जर का या ठिकाणी या वाक्याचा जर का voice बदलायचा आहे, या वाक्याचा मला प्रयोग बदलायचा आहे, इथं ब्रॅकेटमध्ये येतं change the voice, change the voice किंवा किंवा rewrite beginning with a song, a song पासून सुरुवात करा वाक्याची. आता मला समजा या वाक्याचं ऍक्टिव्ह voice मधलं आहे त्याला पॅसिव्ह voice मध्ये करायचं आहे, तर पहिली गोष्ट तुम्हाला हे समजलं पाहिजे की हे जे वाक्य आहे कुठल्या टेन्सचं आहे, कारण ज्या टेन्सचं असेल त्यानुसार तुम्हाला बदल करावा लागतो. तर हे वाक्य जे आहे ते सिम्पल प्रेझेंट टेन्सचे बघा, कारण इथं काय बाबा हा जो तुमचा शी जो आहे तो यस आहे बरोबर, त्याच्यानंतर सिंग्स आहे व्ही वन, क्रियापदाचं पहिलं रूप आणि हे तुमचं आहे ऑब्जेक्ट. ओके, बघा या ठिकाणी S plus V one plus O असतो. आता याच्यापासून, या सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या वाक्यापासून मला पॅसिव्ह voice बनवायचं, तर मी काय करणार बघा, पहिला मी ऑब्जेक्ट लिहिणार. पहिलं टार्गेट काय, ऑब्जेक्ट लिहिणं. मग पहिला ऑब्जेक्ट काय तुमचा, अ सॉन्ग आहे. ओके, अ सॉन्ग लिहिलं. त्याच्यानंतर ॲम is R लिहायचे, सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातले, ॲम is R. आता अ सॉन्ग एकटं आहे म्हणून इथं आपण इज लिहिणार, अ सॉन्ग is. त्याच्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप लिहायचं, व्ही थ्री. क्रियापद कोण आहे, व्ही आहे. आता व्ही म्हणजे तुमचं सिंग, सिंग आहे, सिंगचं तिसरं रूप काय हवं, संग. अ सॉन्ग is संग. त्याच्यानंतर आपल्याला बाय लिहायचं आहे, बाय लिहिलं आणि बाय नंतर शी जे आहे ते शीचं काय होतं, हर होतं, बाय हर. मग एच ई आर हर लिहिलं, फुल स्टॉप लिहिला, विषय संपला. A song is sung by her. तर अशा प्रकारे आपल्याला हे चेंजेस करता आले पाहिजेत. त्यासाठी हा तक्ता खूप महत्त्वाचा, हा तक्ता समजून घ्या. सिम्पल टेन्स बघा, she sing a song, S plus V plus O होतं, तर त्याचं काय झालं, पहिला आपला ओ लिहितो, ओ म्हणजे पहिला अ सॉन्ग लिहिलं या ठिकाणी बघा, अ सॉन्ग. त्याच्यानंतर ॲम is R मधला इज लिहिला. त्याच्यानंतर पास्ट पार्टिसिपल म्हणजे तुमचं जे क्रियापद आहे त्याचं तिसरं रूप, क्रियापद सिंग आहे, सिंगचं तिसरं रूप तिसरं रूप संग लिहिलं. नंतर आपला बाय लिहिला जसा तसा, आणि नंतर यस कर्ता जो आहे शीचं काय झालं, हर झालं, विषय संपला. अशा प्रकारे आपण हा टेन्स जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला बदल करता येऊ शकतात. दुसरी गोष्ट, सिम्पल पास्ट टेन्सचं जर एखादं वाक्य असेल, she saw a dream at night, त्यांनी रात्री स्वप्न पाहिलं. आता बघा, आता याच्यामध्ये he saw a dream at night. आता याच्यामध्ये बघा आपला काय काय बघा लक्षात घ्या, ही जो आहे तो तुमचा यस आहे सब्जेक्ट, सॉ जे आहे ते तुमचं व्ही टू आहे क्रियापदाचं दुसरं रूप, अ ड्रीम जे आहे ना ते तुमच्याकडं ऑब्जेक्ट आहे आणि हे वाक्य तुमच्याकडे इतर कॉम्प्लिमेंटरी सेंटेन्स असं आपण म्हणू ॲट नाईट. ओके, मग आता पहिली गोष्ट मला काय करायचं आहे, ऑब्जेक्ट लिहायचं. आता हे जे वाक्य आहे व्ही टू आला म्हणजे हे तुमचं भूतकाळातलं वाक्य असलं, सिम्पल पास्ट टेन्स असेल तर त्याच्यात बदल होत असताना कसं होतं बघा, पहिला ऑब्जेक्ट लिहिला, ऑब्जेक्ट कोण बाबा तुमच्याकडं अ ड्रीम लिहून टाकला. त्याच्यात वॉज वेअर, ड्रीम एकच आहे म्हणून वॉज वेअर मधला वॉज लिहिला. पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप तुमचं जे क्रियापद आहे सॉ आहे, सी सॉ, सॉचं तिसरं रूप सीन येतं, सीन लिहिलं आपण या ठिकाणी. नंतर मग बाय लिहिलं आणि नंतर ते कोणी बघितलं तर यस म्हणजे कर्ता जो आहे तो ही आहे, तर हीचं आपण काय केलं हिम होतं आणि नंतर ॲट नाईट उरलेलं वाक्य जे आहे ते आपण लिहून काढलं. तर अशा प्रकारे आपल्याला सिम्पल पास्ट टेन्स बदलता आला पाहिजे. शेवटी सगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये एक एक बदल, एक, एक गोष्ट कुठली, पहिला येतो ऑब्जेक्ट येतो तुमचा, त्याच्यानंतर तुमच्याकडे सहाय्यकारी क्रियापद येतं, त्याच्यानंतर जर तुमचा वर्तमान काळ असेल तर त्या पद्धतीचं सहाय्यकारी क्रियापद येणार, भूतकाळ असेल तर त्या पद्धतीचं, नंतर मग क्रियापदाचं तिसरं रूप येतं आणि नंतर बाय येतं आणि नंतर यस येतं. एवढ्याच सगळ्या याच्या टेन्समध्ये आपल्याला एक करायचं आहे. म्हणजे सर्वसाधारण जर याची रचना बघितली तर उदाहरणार्थ Ram will read a book. आता याच्या याला, याला जर का मला याचा जर का मला बदलायचं आहे तर राम जो आहे माझ्याकडे, रामला मी काय म्हणणार बाबा, राम आपल्याकडे सब्जेक्ट आहे, Will जे आहे ना ते सहाय्यकारी क्रियापद आहे या ठिकाणी. विलचा जर विचार केला तर सिम्पल फ्युचर टेन्समध्ये will येतं. हे will जे आहे ना ते तुमचं विलच आहे समजा सहाय्यकारी क्रियापद आहे. त्याच्यानंतर व्ही वन आहे, हात आपला काय बाबा व्ही वन आहे. आणि अ बुक जे आहे ते आपलं काय बाबा तुमचा ओ आहे, ऑब्जेक्ट आहे. आता मला मी काय करणार, माझ्या सगळ्यात पहिली पायरीमध्ये मला ऑब्जेक्ट अगोदर लिहावं लागतं. ज्यावेळेस तुम्ही voice बदलता, ऍक्टिव्ह voice चं तुम्ही पॅसिव्ह voice मध्ये करता, त्यावेळेस सुरुवात तुमची करत्या कर्माने होते. मग तुमचं जे अ बुक जे आहे ओ ऑब्जेक्ट, त्याला पहिलं लिहिलं अ बुक. ओके, अ बुकला पहिलं लिहिलं, चला मी पहिला ओ लिहिला, अ बुक लिहिला. त्याच्यानंतर मला will be लिहायचं आहे, अ बुक will be लिहिलं आपण, will be लिहिलं. त्या will be नंतर मला काय लिहायचं आहे, पास्ट पार्टिसिपल, क्रियापदाचं तिसरं रूप लिहायचं आहे, पास्ट पार्टिसिपल, रीडचं तिसरं रूप रीड रेड रीडच येतं. आणि त्याच्यानंतर मला बाय लिहायचं आहे आणि नंतर यस लिहायचं. कोणी वाचलं बाबा, रामने वाचलं, बाय राम. इथं ही शी वगैरे लिहू नका, बाय राम आणि संपला विषय. अशा प्रकारे आपल्याला टेन्स आपल्या अशा प्रकारे आपल्याला हे सगळे सिम्पल टेन्स जर असतील तुमच्याकडं तर त्या सिम्पल टेन्समध्ये अशा प्रकारे बदल होतात. तर हे आपल्याला समजलं पाहिजे सिम्पल टेन्समध्ये होणारे बदल एकूण. त्याच्यानंतर जर कंटिन्युअस टेन्स असतील, बघा दोनच कंटिन्युअस टेन्समध्ये बदल होतात. फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला पॅसिव्ह voice मध्ये वाक्य रचना करता येत नाही. आता इथं आपण जर एक वाक्य घेतलं, जसं आता समजा इथं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, याची रचना काय, S plus am is are plus V I N G plus O, हे आपल्या टेन्सची रचना आहे. ओके, ऍक्टिव्ह voice चं वाक्य. तर बघा she is singing a song हा तुमचा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. आता याच्यामध्ये ह्याचं रचनासूत्र बदलताना काय होतं, ओ होतं, त्याच्यानंतर ॲम is R राहतं, फक्त इथं बिईंगची एंट्री होते. ज्यावेळेस तुमचा कंटिन्युअस टेन्समध्ये ज्यावेळेस तुम्हाला पॅसिव्ह voice मध्ये वाक्य लिहावं लागतं त्यावेळेस बिईंग येतो. बिईंग आल्यानंतर पास्ट पार्टिसिपल बाय यस वगैरे जसं तसं. आता उदाहरणार्थ आता समजा हे वाक्य घेतलं आपण, she is singing a song, singing a song, okay, a song हे घेतलं. त्याच्यानंतर माझं टार्गेट काय बाबा, मला ज्यावेळेस मी सोडवतो त्यावेळेस बघा पहिली गोष्ट हे सूत्र लक्षात घ्यायची. पहिला मला ऑब्जेक्ट लिहायचं आहे, पहिली सुरुवात मी ऑब्जेक्टमधून करणार. ऑब्जेक्ट काय बाबा, a song, okay, a song लिहिलं. त्याच्यानंतर मला सहाय्यकारी क्रियापद लिहावं लागतं. मग आता याच्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद मला कुठलं आहे, ॲम is R मधलं कुठलं तरी लिहिणार. मग सॉन्ग एकच आहे म्हणून ॲम नंतर इज लिहिणार. इज नंतर मला बीइंग लिहायचंय, कारण इथं I N G आहे म्हणून मी काय लिहिणार, तिथं फॉर्म्युला आहे तुमचा बीइंग, बीइंग लिहिणार. आणि बीइंग नंतर मला तिसरं रूप लिहायचं, past participle, sing sung sang. आता याचं सिंगचं सिंग सँग संग, आता याचं तिसरं रूप काय, संग झालं, संग, बीइंग संग. आणि नंतर काय लिहायचं बाबा, बाय लिहायचंय. मग बाय लिहिलं आणि त्याच्यानंतर यस तुमचा जो कर्ता आहे तो शीचं काय होतं, हर होतं. तर अशा प्रकारे आपल्याला हे बदल करता आले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला सेंटेन्स जे बदलू बदलू शकतो आपण. ओके, आता याच्यामध्ये पण बघा लक्षात घ्या, बघा she is singing a song, मग a song is being sung by her, अशा प्रकारे आपला आलेला आहे. आता त्याच्यानंतर आता इथं पण बघा, आपण छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्या मित्रांनो. आता इथे बघा, इथं जर तुमचं पास्ट कंटिन्युअस टेन्स असेल तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे बदल होतात. S plus was were plus V I N G plus O, म्हणजे हे आपला टेन्सचा फॉर्म्युला आहे. टेन्स समजून घ्या, टेन्स समजले तर इथं आपल्याला समजायला सोपं जाईल. आता याच्यामध्ये शी आहे म्हणजे तो तुमचा काय बाबा, शी म्हणजे काय तुमचा बाबा एक कर्ता आहे, सब्जेक्ट आहे. वॉज जे आहे ते तुमचं हेल्पिंग वर्ब आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे सिंगिंग जे आहे ते तुमचं व्ही आय एन जी आहे, तुमचं क्रियापदाला I N G तुम्ही लावलेला आहे. आणि अ सॉन्ग जो आहे तो तुमचा ऑब्जेक्ट आहे. आपली जी सुरुवात आहे ती अ सॉन्ग पासून होणार, कधी पण अ सॉन्ग ऑब्जेक्ट पासून होणार. झालं. त्याच्यानंतर मला सहाय्यकारी क्रियापद लावायचं आहे. इथं भूतकाळ आहे, वॉज आहे, म्हणून या ठिकाणी आपण वॉज लिहिलं. ओके, कारण एकटाच सॉन्ग आहे म्हणून इथं वॉज लिहिलं. त्याच्यानंतर मला बीइंग वापरायचं, बघा ऑब्जेक्ट लिहिला पहिला, त्याच्यानंतर वॉज वेअर मधला मी वॉज वापरला, त्याच्यानंतर मला बीइंग वापरायचंय, बीइंग वापरलं मी. ओके, आणि बीइंग नंतर मला तिसरं रूप वापर वापरायचं, सिंग सँग संग झालं आपल्याकडं, तिसरं रूप लिहिलं आपण पास्ट पार्टिसिपल. नंतर बाय लिहायचं आहे तिथं बघा, आणि नंतर यस म्हणजे बाबा शी आहे, शीचं काय झालं तुमच्याकडं हर झालं, संपला विषय. अशा प्रकारे आपल्याला हे दोन टेन्स आहेत, त्या दोन टेन्सला आपल्याला बदलता येऊ शकतं. मित्रांनो बघा, मागे तीन आणि हे दोन झाले आपल्याला पाच, पाच आणि हे तीन टेन्स, एकूण सहाच टेन्स आहेत की ज्याच्यामध्ये आठच टेन्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला ऍक्टिव्ह voice चं पॅसिव्ह voice करता येतं, बाकी टेन्समध्ये आपल्याला तो बदल करता येत नाही. आता आपण डायरेक्ट फास्ट जाऊयात. बघा एस प्लस have has, आता हे प्रेझेंट टेन्स, आता हे सगळे टेन्सचे फॉर्म्युले आहेत मित्रांनो, हे टेन्सचे फॉर्म्युले आहेत, टेन्सची रचना सूत्र आहेत, हे आपल्याला माहिती पाहिजे, टेन्सची रचना सूत्र आहेत. बघा present perfect tense S plus have किंवा has plus V plus O म्हणजे पास्ट पार्टिसिपलमध्ये येतो. Past perfect tense S plus had plus V past पार्टिसिपलमध्ये V three plus O. Future perfect टेन्समध्ये S plus will have plus V three plus O असं येतं बरं का. आता इथं she has sung a song, आता इथं have has मधला हॅज का वापरला, कारण एक वचन आहे, एक वचन आहे she, she has sung a song. मग आता याला जर का बदलत असताना मला काय करायचं, पहिला मी ऑब्जेक्ट लिहिला पाहिजे. आता इथं ऑब्जेक्ट बघा, हा तुमचा काय बाबा ऑब्जेक्ट आहे, हा तुमचा काय बाबा व्ही थ्री आहे, हा तुमचा काय बाबा हेल्पिंग व्हर्ब आहे, आणि हे काय तुमचं यस आहे, बरोबर. पहिला ऑब्जेक्ट लिहिला पाहिजे, ऑब्जेक्ट सॉन्ग येतो या ठिकाणी लिहिला. त्याच्यानंतर हॅव किंवा हॅज मधलं मी हॅज लिहिलं, सॉन्ग एकच आहे, हा अनेक वचन असेल तर हॅव लिहिलं असतं. त्याच्यानंतर मिस्टर बीनची इथं एंट्री झाली, हा मिस्टर बीन लिहिला. त्याच्यानंतर पास्ट पार्टिसिपल व्ही थ्री, संगचं ऑलरेडी तिसरं रूप दिलेलंच आहे त्याच्यामुळे इथं संगच लिहिलं. त्याच्यानंतर बाय लिहिला जसा आहे तसा, आणि यस म्हणजे बाबा कर्ता कोण आहे तुमचा या ठिकाणी शी आहे, शीचं काय झालं ह झालं, विषय संपला. अशा प्रकारे आपल्याला हे समजून घेता येऊ शकतो. आता इथे बघा या टेन्समध्ये पास्ट परफेक्ट टेन्समध्ये S plus had plus V three plus O असतो. आता इथं ऑलरेडी आपल्याकडे ही म्हणजे काय बाबा, हा यस आहे. ओके, ही म्हणजे काय बाबा तुमच्याकडे समजा हा यस आहे, ठीक आहे, हा झाला तुमच्याकडे एस. त्याच्यानंतर हा हॅड जो आहे तो या ठिकाणी आपल्याकडे आला. सीन जो आहे, सीन म्हणजे तुमच्याकडे या ठिकाणी बघा सॉचं तिसरं रूप सीन आलं. ओके, त्याच्यामुळे तुमचं व्ही पास्ट पार्टिसिपल आलं. त्याच्यानंतर अ ड्रीम जे आहे ते तुमचं ऑब्जेक्ट आलं आणि हे इतर कॉम्प्लिमेंटरी सेंटेन्स आहे. मला आता काय करायचं आहे, हा जो ऍक्टिव्ह voice आहे त्याला पॅसिव्ह voice मध्ये बनवताना मी पहिला ऑब्जेक्ट लिहिणार. ऑब्जेक्ट कोण आहे माझ्याकडे, अ ड्रीम आहे, म्हणून ते अ ड्रीम या ठिकाणी आलं. त्याच्यानंतर हॅड आहे, इथं चुकून हॅज झालंय, हॅड पाहिजे, इथं चुकून हॅज झालेलं आहे, हॅड आलं, हॅड लिहिलं. त्याच्यानंतर मिस्टर बीन लिहून टाकला. पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप सीन म्हणजे सॉ, सॉचं तिसरं रूप सीनच येतं, ते लिहिलं. त्याच्यानंतर बाय लिहिलं आणि त्याच्यानंतर यस जो आहे तुमचा कर्ता तो ही आहे, हीचं काय झालं हिम झालं आणि मग ॲट नाईट जे वाक्य उरलं होतं ते लिहून टाकलं, विषय संपला. आता इथे बघा, Ram will have read a book. आता बघा Ram will have read a book, Ram S आहे, हे will have जसं आहे तसं आहे, इथं व्ही थ्री आहे आणि त्याच्यानंतर व्ही थ्री नंतर आपल्याकडे इथं काय बाबा तुमचा ऑब्जेक्ट आहे. पहिली सुरुवात मी यांनी करणार अ बुकने, अ बुक ऑब्जेक्ट. ओके, इथं बघा पहिला ऑब्जेक्ट, नंतर will have आलं पाहिजे, नंतर मी या ठिकाणी will have लिहिलं, will have नंतर मिस्टर बीन आले पाहिजेत, मग इथं लिहिलं मिस्टर बीन लिहिलं, मिस्टर बीन नंतर पास्ट पार्टिसिपल आलं पाहिजे, रीडचं तिसरं रूप रीडच येतं. त्याच्यानंतर मला बाय आलं पाहिजे आणि त्याच्यानंतर यस करता म्हणजे तुमचा राम आहे, बाय राम, हे झालं. एकदम सिंपल आहे मित्रांनो, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही, विषय एकदम सिंपल डिम्पल आहे. चेंज the voice चा परफेक्ट टेन्सचे ही रचना सूत्र, हे जे फॉर्म्युले आहेत याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला हे सगळे मिळतील, तर ते मी शेअर करण्याचा प्रयत्न करतो तुमच्यासोबत. बघा पुढे जाऊयात आपण. पुढचा मुद्दा जर आपण बघितला तर आपल्याकडे इथं हे बघा काही इम्परेटिव्ह जर सेंटेन्स असेल, आज्ञार्थी वाक्य वगैरे, तर बघा give the order, give the order. आता या अशा प्रकारचं जर का एखादं वाक्य असेल तर इथं काय करायचं माहिती आहे का, ऍक्टिव्ह voice चं पॅसिव्ह voice मध्ये करताना लेट पासून सुरुवात करेल. बघा या ठिकाणी बघा, किंवा गिव्ह the order, किंवा कधी कधी आपल्याला don't give the order नकारार्थी वाक्य पण असू शकतं. मग अशा प्रकारच्या वाक्यांना बघा लेटने सुरुवात करायची. बघा पहिली गोष्ट लेटने सुरुवात करायची, समजा लेट लिहिला, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट जो आहे the order म्हणजे आपला ऑब्जेक्ट आहे या ठिकाणी, बरोबर, the order लिहिला ऑब्जेक्ट. त्याच्यानंतर बी लिहायचं आहे, तो बी लिहायचा आणि त्याच्यानंतर मग मला काय करायचंय, पास्ट पार्टिसिपल म्हणजे ते जे आपल्याकडं क्रियापद आहे त्याचं तिसरं रूप म्हणजे गिवचं तिसरं रूप गिवन लिहिलं आपण. अशा प्रकारे आपल्याकडे इथे येऊ शकतो. आता don't write it, आता मग मी काय करणार, पहिला लेट लिहिणार. चला मी पहिला लेट लिहिला, लेट नंतर ऑब्जेक्ट लिहिला. आता ऑब्जेक्ट म्हणजे काय बाबा, या ठिकाणी जर आपण it, don't it आहे, हा आपला ऑब्जेक्ट आहे, इट आहे. इट नंतर ऑब्जेक्ट नंतर मला काय करायचं, नॉट लिहायचं आहे, don't it not. Okay, आता यानंतर या ठिकाणी नॉट नंतर मला काय करायचं, बी लिहायचं आहे, don't it not be, don't it not be. आणि नंतर पास्ट पार्टिसिपल काय बाबा तुमच्याकडे राईटचं रिटन, written. बघा, don't it not be, don't it not be written. तर अशा प्रकारे आपल्याला इथं हे लिहिता येऊ शकतं. आता इथं बघा स्विच ऑन the fan. आता स्विच ऑन the fan, आता पहिली गोष्ट काय करा केलं पाहिजे, मी पहिलं लेट लिहिलं पाहिजे. लेट, लेट नंतर ओ ऑब्जेक्ट. बघा या ठिकाणी हा स्विच करणे, बंद करणे, म्हणजे हे काय बाबा तुमचं व्ही आहे. ओके, आणि त्याच्यानंतर स्विच ऑन the fan. आता बघा या ठिकाणी ऑन करणे, स्विच ऑन म्हणजे तुमचा व्ही झाला, आणि the fan जे आहे, the fan तुमचा ऑब्जेक्ट आहे. पहिलं मग काय लिहिणार बाबा, लेट नंतर पहिला ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट काय बाबा the fan आहे, the fan, मैं तेरा जबरी फॅन हो गया. Let the fan, आणि त्याच्यानंतर काय बाबा बी आहे, बी लिहायचं आहे, नॉट नाही आहे म्हणून या ठिकाणी आपण काय लिहिलं, बी लिहिलं. ओके, यानंतर बी लिहिलं. बी नंतर मला काय करायचं आहे, क्रियापदाचं तिसरं रूप लिहायचं आहे, व्ही पास्ट पार्टिसिपल. ओके, मग आता क्रियापद काय स्विच ऑन आहे, मग स्विच ऑनचं आपल्याकडे स्विच ऑन येईल, S W I T C H E D लावा, स्विच ऑन येईल. अशा प्रकारे आपल्याला हे वाक्य बनवता येऊ शकतात. म्हणजे या प्रकारची सुद्धा वाक्य आपल्याला बऱ्याचदा विचारले जातात. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. ओके, आता पुढे जाऊयात. बघा या ठिकाणी इथं फक्त डबल टी पाहिजे. हा ठीक आहे, तर बघा या ठिकाणी आता थोडंसं पुढे जाऊयात. हे तुमच्या लक्षात आले असेल, अशा प्रकारची सुद्धा वाक्य होऊ शकतात. आता इथे बघा, इथे बघा you can take. आता इथे बघा मॉडेल ऑक्झिलरीज जे आहे can, could, should वगैरे ज्यावेळेस अशा प्रकारचं येतं ते सुद्धा आपल्याला येऊ शकतं. मग इथं काय करायचं बघा, you can take it away असेल तर एकदम सोपा विषय, म्हणजे S plus auxiliary word plus V plus O असेल तर इथं सेम आपलं मगासारखंच आहे. बघा याच्यामध्ये यू जो आहे तो तुमचा या ठिकाणी जर बघितलं तर सब्जेक्ट आहे, कॅन जे आहे ते तुमचं मॉडल ऑक्झिलरी आहे, टेक जे आहे ते तुमचं व्ही आहे, आणि इट जे आहे ते तुमचं ऑ आणि हे नंतर बाकीचं ओ आहे आणि बाकीचं अदर वाक्य सेंटेन्स आहे. तर पहिली ओने सुरुवात करायची, ऑब्जेक्ट कोण आहे, इट आहे. त्याच्यानंतर जे ऑक्झिलरी वर्ड आहे तोच लिहायचा आहे, कॅन आहे, ऑक्झिलरी वर्ड आपला कॅन आहे, मॉडेल ऑक्झिलरी वर्ड can आहे. त्याच्यानंतर बी लिहायचं आहे, बी लिहायचं आहे. त्याच्यानंतर व्ही थ्री लिहायचं आहे, पास्ट पार्टिसिपंट आहे, टेकचं तिसरं रूप टेकन लिहायचं आहे, आणि त्याच्यानंतर टेकन अवे त्याला जोडून आपण लिहिला. नंतर मग बाय लिहायचं आहे, आणि नंतर यस म्हणजे बाबा जो तुमचा यू आहे तर यूचं यू राहणार आहे. ओके, तसं इथं जर आपण बघितलं बघा एस प्लस मॉडेल ऑक्झिलरीचा वाक्य आहे हे तुमचं, किंवा ऑक्झिलरी आपण A X A U X म्हणू याला. त्याच्यानंतर इट जे आहे ते तुमचा व्ही आहे, आणि हे बाकी मी रब करतो. व्ही नंतर तुमच्याकडे the cake जे आहे ते तुमचं ऑब्जेक्ट आहे. तर मला पहिले ऑब्जेक्ट पासून ओ पासून सुरुवात करायची, the cake, बरोबर का, the cake आपण सुरुवात करू, केक पासून सुरुवात करू. त्यानंतर ऑक्झिलरी वाक्य काय बाबा तुमच्याकडे मे आहे, मे नंतर मला बी चा वापर करायचा आहे, बी नंतर तिसरं रूप जे आहे इटचं तिसरं रूप इटन, इटन झालं, आणि त्याच्यानंतर बाय वापरायचं आहे, आणि यस कोण आहे बाबा तुमच्याकडे अँट्स आहे, मग इथं अँट्सच येणार आपल्याकडे, विषय संपला. अशा प्रकारे आपल्याकडे हे येऊ शकतं. आणि इथं सुद्धा तुम्ही तेच करू शकता, he could drive the car. मग पहिलं काय येणार बाबा, the car मी लिहिलं पाहिजे या ठिकाणी. ओके, the car लिहिल्यानंतर ऑक्झिलरी वर्ड काय बाबा कुल्ड आहे, कुल्ड नंतर मला बी वापरला पाहिजे, बी नंतर मला पास्ट पार्टिसिपल या ठिकाणी काय बाबा सॉरी ड्राईव्ह आहे तर ड्रायव्हन आलं पाहिजे, बघा ड्राईव्हचं तिसरं रूप आणि त्याच्यानंतर मग बाय आलं पाहिजे आणि त्या बाय नंतर मला काय लिहिलं पाहिजे, ही लिहिलं पाहिजे. झालं, एकदम बाय हिम लिहिलं पाहिजे आपल्याकडं, विषय संपला. तर अशा प्रकारे ही जी काही सेंटेन्स आहेत, सगळ्या प्रकारचे सेंटेन्स जे आहे ते आपण आज बघण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण काही वाक्य बघूया त्या ठिकाणी जी तुम्हाला तुमच्या पुस्तकातले काही सेंटेन्सेस आहेत तर ते आपण बघण्याचा प्रयत्न करू. म्हणजे तुमची तयारी जास्तीत जास्त झाली पाहिजे असं मला वाटतं. काही बुकमधले काही सेंटेन्सेस आहेत तर ते मी तुम्हाला या ठिकाणी बघतो. बघा इथं एक सेंटेन्स आहे आपल्याकडं की a beggar change my life, a beggar change my life, a beggar change my change my life, my life. आता सगळ्यात पहिली गोष्ट ज्यावेळेस आपण इथं विचार करतो बाबा मला समजा याचं voice बदलायचं आहे, तर पहिली गोष्ट हा कोणता टेन्स आहे हे समजलं पाहिजे. आता इथं जर आपण बघितलं अ बेगर हा एक पार्ट झाला, हा जो तुमचा आहे तो काय बाबा सब्जेक्ट आहे, बरोबर. त्याच्यानंतर चेंज म्हणजे काय झालं बाबा, हे व्ही टू आहे, क्रियापद आहे, पण ते क्रियापदाचं दुसरं रूप आहे आणि माय लाईफ जे आहे तो तुमचा ऑब्जेक्ट आहे. आता इथं जर आपण बघितलं तर या सेंटेन्समध्ये आपल्याकडं पहिली गोष्ट म्हणजे हे सेंटेन्स व्ही टू आहे इथं, म्हणजे तुमचं सिम्पल पास्ट टेन्समधलं आहे. मग सिम्पल पास्ट टेन्सचं जे काही बाबा बदलतं, जे काही पॅसिव्ह वाईज होतं ते कसं होतं ते तुम्हाला माहिती पाहिजे, त्याचा फॉर्म्युला जे मगाशी चार्ट आपण बघितलं त्याप्रमाणे. पण सर्वसाधारण माझी माझी रचना काय, मला पहिला ऑब्जेक्ट लिहायचा, मी मी ऑब्जेक्ट लिहिणार माय लाईफ. आता ला माय लाईफ नंतर मला काय लिहायचं आहे, एक सहाय्यकारी क्रियापद इथं. आता माय लाईफ, आता इथं चेंज भूतकाळ आहे, मग भूतकाळ म्हटल्यावर वॉज किंवा वेअर मधलं काय तर लिहायचं, मग मी इथं वॉज लिहितो कारण एक वचन, एकटीचीच लाईफ आहे. माय लाईफ वॉज, आणि मग त्याच्यानंतर आपण काय लिहितो, पास्ट पार्टिसिपल लिहितो. मग चेंज आहे, चेंजचं तिसरं रूप काय, चेंज, चेंजचं तिसरं रूप चेंजच येणार, चेंज. त्याच्यानंतर बाय येतो आणि कोणी बाबा अ बेगर. तर अशा प्रकारे आपण हे वाक्य जे आहे ते बदलू शकतो. My life was change by a beggar. Okay, my life was change by a beggar. अशा प्रकारे आपल्याला हे जे काही प्रश्न आहेत ते सोडवता येऊ शकतात किंवा हा आपल्या पुस्तकामधल्या जे का धड्यावरचा क्वेश्चन होता. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण voice जे आहे त्यावरती आज चर्चा केली. तर सगळे महत्त्वाचे फॉर्म्युले आहेत, सगळे महत्त्वाची जी रचनासूत्र आपण त्याला म्हणतो ती समजून घेतली पाहिजे. मागे जो चार्ट बघितला तो चार्ट, ते दोन तीन चार्ट आहे ते नीट समजून घ्या, तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल कशा प्रकारे आपण voice बदलू शकतो. तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरेच विद्यार्थी नवीन दिसत आहेत पण अजून लाईक नाही केलं बऱ्याच विद्यार्थ्यांनी. जर अजून लाईक नसेल केलं आपल्या व्हिडिओला तर लाईक करा आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी आता लगेच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
अ, तर बघा आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊया सगळ्यात अगोदर. अ, या ठिकाणी बघा आता आपण, अ, कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन गुगलवरती आपल्याला जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपण काय करू, पहिले टाईप Creative Math Marathi असं टाईप करा. ओके, आणि Creative Math Marathi type केल्यानंतर इथं बघा पहिली या ठिकाणी एक लिंक येईल, त्यावर जर क्लिक केलं आपण तर इथं आपण, अ, या ठिकाणी आपल्या वेबसाईटवरती येऊ. वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिका पण इथे आहेत, तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा इथून डाउनलोड करू शकताय. I am P नोट्ससुद्धा आहेत, तर आपल्याला I am P नोट्सवरती क्लिक करायचं आहे. तर I am P नोट्सवर क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर आपण इथं येऊयात खाली आणि इथं आल्यानंतर इंग्लिश आहे, गणित भाग एकच्या सुद्धा नोट्स आहेत, तुम्ही इथं क्लिक करून गणित भाग एकच्या पण डाउनलोड करून घ्या. मराठीच्या सुद्धा होत्या, इंग्लिशच्या पण आहेत. लवकरच मी हिंदी आणि इतर विषयांच्या डाउनलोड करेल. प्रत्येक पेपरच्या आधी त्या त्या विषयांच्या नोट्स इथं डाउनलोड होणार आहे, त्यामुळे ही लिंक खूप महत्त्वाची आहे. आता इंग्लिशवर जर मी क्लिक केलं तर मला इंग्लिशच्या सगळ्या नोट्स इथं पी डी एफ डाउनलोड करता येईल. इथं डाउनलोडवर क्लिक करायचं आणि तुम्ही ही P D F file download करू शकता. बघा याच्यामध्ये सगळं आहे, लँग्वेज स्टडी सेक्शन आहे ज्याच्यामध्ये दहा मार्क आहेत, उत्तरासहित आहेत. मित्रांनो तुम्हाला उत्तरासहित दिले. लँग्वेज स्टडीचे एक आणि जवळपास दोन, अ, उदाहरणं दिलेत बाबा. ओके, लँग्वेज स्टडीचा एक आणि दुसरा सेट मी दोन सेट दिल्यात, म्हणजे तुमचा जास्तीत जास्त सराव झाला पाहिजे. त्याच्यानंतर इथं टेक्स्च्युअल पॅसेजसुद्धा आहे, त्याच्या डिटेल्समध्ये आहे कुठल्या प्रकारचे प्रश्न टेक्स्च्युअल पॅसेजमध्ये आपल्याला विचारले जातात, ते डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. आणि दोन दोन टेक्स्च्युअल पॅसेज साधारणतः मी तुमच्यासाठी घेतलेले आहेत डिटेल्समध्ये बघा या ठिकाणी. ठीक आहे, तर या नोट्स डाउनलोड करून घ्या. कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला सांगितलंय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अ, गुगलवरती जायचं आहे. पहिली गोष्ट गुगलवर जायचं आहे. गुगलवरती जाऊन तुम्ही Creative Math Marathi type करायचं आहे आणि या लिंकवर क्लिक करून क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवर क्लिक केलं की त्याच्यानंतर इथं I am P नोट्सवर क्लिक करायचं आहे. I am P नोट्सवर क्लिक केलात की तुम्ही इथं आपल्या, अ, या नोट्सवरती आला आणि इथून तुम्ही इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड करू शकताय अशा प्रकारे. ओके, तर ही पी डी एफ फाईल लगेच डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे ही सगळी पी डी एफ फाईल आणि इंग्लिशच्या सुद्धा डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या हे आता तुम्हाला कळालेलं आहे. तर लगेच आता जा गुगलवरती Creative Math Marathi type करा आणि त्या नोट्स ज्या आहेत त्या आत्ता डाउनलोड करा आणि त्याचा अभ्यास करायला लागा. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.